नमस्कार श्रमिक लोक न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही अतिशय अभिनव अशा प्रकारची योजना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू झालेली आहे या योजनेचा हेतू आहे की जे युवा वयोगटातील सगळे तरुण तरुणी आहेत विशेषतः वयवर्ष एकवीस ते पस्तीस या वयोगटामध्ये आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर कुठेही जेव्हा नोकरी किंवा अशा प्रकारचे अर्ज केले जातात तेव्हा त्यांना विचारला जातं की तुमच्याकडे कुठला अनुभव आहे का आणि या योजनेद्वारे आपल्याला तो अनुभव घेण्याची एक नामी संधी मिळालेली आहे सहा महिन्यांसाठी आपण कोणत्याही शासकीय कार्यालय किंवा खासगी आस्थापना यांच्यामध्ये एक युवा प्रशिक्षणार्थी म्हणून किंवा ज्याला आपण अप्रेंटिस म्हणतो अशा प्रकारे आपण नियुक्त होऊ शकता यासाठी आपण करायचं हे आहे की आपल्या मोबाईल किंवा कम्प्युटरवरनं आपण रोजगार डॉट महास्वयम डॉट जीओ डॉट इन या वेबसाईटवरती लॉग इन व्हायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपण आपली नोंदणी किंवा आपली मागणी ही नोंदवायची आहे याचबरोबरीनं वेगवेगळे शासकीय कार्यालय आस्थापना यांनी सुद्धा परीने त्यांच्या ज्या काही निकडी आहेत त्यांना लक्षात ठेवून त्यांची मागणी नोंदवलेली आहे आणि आपल्याला ज्या कार्यालयामध्ये आपलं वर्क प्रोफाईल हे सेट होत असेल त्या ठिकाणी किंवा ज्या खासगी आस्थापनेवरती आपला अनुभव किंवा आपलं जे शिक्षण आहे त्या दृष्टीनं संधी उपलब्ध असेल अशा ठिकाणी आपल्याला प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्यांसाठी प्रशिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे या कालावधीमध्ये आपल्याला जर दहावी पास असेल, पास असेल तर सहा हजार बारावी पास असतील तर आठ हजार आणि जर ग्रॅज्युएशन किंवा जास्त शिक्षण असेल त्यापेक्षा तर दहा हजार रुपये प्रति महिना असं विद्यावेतन किंवा स्टायपेंड मिळणार आहे त्यामुळे माझं समस्त नांदेड जिल्ह्यातील तरुण वर्गाला असं आव्हान आहे की आपण या योजनेचा लाभ घ्यावा जर आपलं शिक्षण पूर्ण झालं असेल तर आपण निश्चितपणे अशा प्रकारे अप्रेंटिसशिप किंवा युवा कार्य प्रशिक्षण घेऊन स्वतःला उद्यासाठी अजून चांगल्या पद्धतीने तयार करू शकतात